तुम्ही ओ टी टी बघा मान्य आहे, परंतु सिनेमा जो फेस्टिवल होतो त्या फेस्टिवलमध्ये सिनेमे तुम्हाला आवर्जून बघायला पाहिजेत, कारण ते असे सिनेमे तुम्हाला बघायला मिळणार नाही. विलासराव म्हणाले की तू पुण्यात करतोयस चांगला आहे, पण बाकीचा maharashtra डिप्राईव्ह राहतो हे बघायला. मुख्य प्रश्न आशिष शेलारांचा किंवा फिल्म सिटीचा असा आहे की सिनेमे होत नाहीत रिलीज. त्या मागोमाग एक गोष्ट महत्वाची आहे, काय म्हणून आपण कमी पडतो. त्यांच्या ज्या पॉलिटिकल कॉमेंट्स असतात त्या बिनधास्त असतात. हा एक फार मोठा फरक वास्तववादी सिनेमाचा दक्षिणेतला आणि उत्तरेतला सिनेमा हा आहे. सांग तू माझा होशील काय म्हणलं तिने गाणं, कमाल केली तिने.
हां, वाह! कमाल.
सगळे डिस्ट्रीब्युटर्स आणि दिग्दर्शकांना जगातले म्हणतो मी आता, आता माहिती झालंय की pune इंटरनॅशनल film फेस्टिवल हे भारतातलं असं फेस्टिवल आहे की या ठिकाणी जास्तीत जास्त तरुण वर्ग येतो.
हं. हे बरेच जण म्हणतात की फक्त सिनियर सिटिझन्स येतात pune फेस्टिवलला.
चुकीचं आहे ते.
चुकीचं आहे ते.
काही मुंबईकरांना तसं वाटलं असेल, तसं नाही आहे.
मग ते marathi कलाकार असतील, marathi दिग्दर्शक असतील, marathi तंत्रज्ञ असतील, मोठ्या प्रमाणावर येत नाहीत असं बऱ्याच वेळेला बोललं जातं. ज्यांचे सिनेमे आहेत तेच येतात.